नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं आंदोलन सुरू असताना आणि यापूर्वीच्या आरक्षण आंदोलनाचे लोकसभेच्या निकालावर परिणाम झालेले असताना, महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या असताना पाटण्याच्या उच्च न्यायालयानं एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिलाय. निकाल बिहारबाबत आहे, पण परिणाम त्याचा देशभर होण्याची शक्यता आहे. याचं थेट कारण असं की बिहारमध्ये आरक्षणाची पन्नास टक्क्यांसाठी घालून देण्यात आलेली मर्यादा ओलांडण्यात आली आणि ती न्यायालयानं अवैध ठरवली. नितीश सरकारचा हा निकाल बदलला गेलाय. नितीश सरकारने आरक्षणाची मर्यादा वाढवून राज्यात पंचाहत्तर टक्के आरक्षण केलं होतं, जे योग्य नाही हे स्थानिक न्यायालयानं अर्थात पाटण्याच्या उच्च न्यायालयानं स्पष्टपणे सांगितलं. हे सगळं घडलंय आणि त्याचा परिणाम हा स्वाभाविकरित्या इतरत्रही दिसू शकतो. याचं कारण महाराष्ट्राशी जोडण्याचं इतकंच, एक, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची मर्यादा वाढवा अशी मागणी सातत्यानं लावून धरली जाते. मराठ्यांना आरक्षण मिळवण्याच्यासाठी तोच एकमेव सुटसुटीत मार्ग आहे आणि सरसकट आरक्षणाच्यासाठी तेवढा पुरेसा आहे असा शोध लावण्यात आलेला आहे. दुसऱ्या बाजूला पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवण्यात येणार नाही, येत नाही असं जेव्हा न्यायालय म्हणतं तेव्हा त्याचे परिणाम महाराष्ट्रात सुद्धा दिसत असतात, दिसणार असतात. पर महाराष्ट्रात आत्ताच्या घडीला बावन्न टक्के आरक्षणाची मर्यादा आहे असं असताना ती आणखी वाढवायची नसेल तर ज्यांना ज्यांना आता महाराष्ट्रात नव्यानं आरक्षण हवंय त्यांना विद्यमान पन्नास टक्क्यातच आरक्षण द्यावं लागेल. मराठ्यांना तसं आरक्षण मिळेल की नाही मिळेल हा नंतरचा मुद्दा, पण प्राप्त स्थितीत वाढलेलं दहा टक्के आरक्षण धरून सुद्धा महाराष्ट्रातली जी आरक्षण मर्यादा पन्नास टक्क्याच्या पुढे गेलेली आहे त्याला आव्हान देण्यात आलेलं आहे. परिणामस्वरूप न्यायालय भविष्यात काय निकाल देऊ शकतं याची आत्ताची एक संकेत स्वरूपातली अवस्था आपल्या समोर आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणाच्या निमित्तानं जेव्हा काँग्रेस असं म्हणते की सत्तेत आल्यावर ते पन्नास टक्क्याची आरक्षण मर्यादा वाढवू शकतात, ही शुद्ध धूळफेक आहे, हे सुद्धा पाटण्याच्या निकालानं समोर आलंय. अशा प्रकारे याच एका निकालाचे देशभरात विविध ठिकाणी अनेक पद्धतीचे परिणाम दिसू शकतात, महाराष्ट्रावर त्याचे थेट परिणाम होऊ शकतात. काय कसे ते आजच्या Lakshvedhit.